सई, सई, तू घे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday माझी लाडूबाई. आज कोणाचा बर्थडे आहे? ए सई, इकडं बघ ना, आज बर्थडे कोणाचा आहे? आणि मग तू सगळ्यांना सांग ना, बर्थडेला या, मी केक देईल सगळ्यांना. नाही देणार? देईल का? आणि तुम्ही का करताय? हे आज आपल्या बर्थडेला कोण कोण येणार आहे का? बर्थडेला कोण कोण येणार आहे आपल्या घरी? हा, अजून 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 कोण येणार आहे? ओ बापरे,
बाबा.
अजून?
मामा.
तुझा मामा पण येणार आहे? आणि तुझा मामा तुला काय घेऊन येणार आहे ग? हो का? बापरे. मग तू सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल ना. Good morning, good morning.
हो बापरे, पाहिलं का? बघितलं ना सई, किती वाढ झाली आहे. का केलं तिने? ओय, बस ग बस. हॅलो, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आमची सई ना सकाळी केक खाते, रात्री पण असं भरपूर केक खाल्ला तरी सईचं पोट भरलं नाही. काय रे बाबड्या, काय खाऊ घालू तुला? अगं बाई, तुला खाऊ घालते ना मी. आणि थोडा थोडा खायचा हा? घ्या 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 घ्या. आ, ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे. आज आहे ना आमच्या लाडूबाईचा वाढदिवस आहे. आमच्या हॅपी बर्थडे आहे लाडूबाईचा. काय झालं? ते फोन ऐ, सगळ्यांना म्हणलं माझ्या बर्थडेला या म्हणलं तू. हा खायचं मला केक खायला या सांग बरं, केक खायला या सांग बरं सगळ्यांना. ते फोन मध्ये बघ. आज ना सई 2 वर्षाची पूर्ण झाली, पण आहे ना सगळ्यांना फोन केले, सगळे म्हणायचे 2 वर्षाचीच झाली ही, तर खूप सारं बोलते ना तर वाटत नाही का 2 वर्षाची झाली ही, तर पण सई 2च वर्षाची झाली आता, पण खूप हुशार आहे आणि खूप आहे ना बोलती. ठेवून येऊ का? हॅपी बर्थडे, thank you बोल, thank you. सगळ्यांना सांग बर्थडेला या. नाही सांगायचं, बोलवायचं ना सगळ्यांना केक खायला. नाही का बस ना. तर बाहेर ना सगळं काय माझं आवरलेलं आहे घरातलं आणि स्वयंपाक वगैरे पण झाले, स्वयंपाक वगैरे पण सगळं काय आवरलेलं आहे. आता मार्केटमध्ये ना तर भाजीपाला घेण्यासाठी जायचंय, कारण आदल्या दिवशी आणला असताना थोडंसं म्हणजे आज सकाळी ना मस्त ताजा ताजा भाजीपाला भेटेल. तर मम्मी पण येणार आहे सोबत माझ्या. तर सईचे पप्पा आणि मी ना आता सिन्नरला जाणार आहे. तर जे काही काही बाकी आहे ना, तर त्या दिवशी किराणा केला ना तर ग्रीन पीस पण आणायचे, कारण ते बोलले का ज्या दिवशी बर्थडे त्या दिवशी हे घ्यायला. तर आता जायचंय. तर पहिले सगळे काय मार्केटचे काम आवरतो, परत आचार्य येईल. तर चला मग तुम्ही व्हिडिओ आज स्किप न करता बघत राहा, कारण आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण माझ्या लाडूबाईचा आज बर्थडे आहे. कोणाला घेऊन येऊ? अजून अजून छकुली मावशीला, सोनी मावशीला आणि दीदी मावशीला. ओके. आणि तुझ्या बाळाला काय आणू खायला? Okay, bye bye. मग बाय बाय कर ना मला. Bye bye.
Bye.
चला आता मी निघतोय सिन्नरला.
तर माझं आवरून मी बाहेर उभी होती, तर मामा आणि नसईचे पप्पा आहे ना, तर स्वयंपाकाची भांडी आणत होते, कारण माझ्या मोठ्या सासऱ्यांच्या घरीच आहे ना सगळ्या काही वस्तू आहे, तर तिथून ते आणल्या. आणि नंतर त्यानंतर आम्ही सिन्नरला गेलो, तर भाजीपाला मार्केटमध्येच मम्मीला मी कॉल करून बोलून घेतलं. आणि सईचे पप्पाने ना असे किरकोळ आपले खूप सारे कामं असतात, काही फंक्शन असल्यावर, तर सौरभ आणि सईचे पप्पा ते बाकी करत होते. तोपर्यंत मम्मीने आणि मी ना भरपूर असा भाजीपाला घेतला, कारण व्हेज राईस करायचा होता, तर भाजीपाला घ्यायचा होता, तर भाजीपाला घेतला. त्यानंतर मला थोडीशी कामे होती, तीही केली.
गाडीला आतमध्ये.
त्यानंतर मम्मीकडे आलो आम्ही. भाजीपाला आता घेऊन आलोय, आता निघालोय घरी आम्ही.
आता सुरुवात आहे बघ.
हां, अजून
तुम्ही पण बघा पुढं, खूप छान व्हिडिओ होणार आहे.
चला या बड्डेला. ही गोणी पण न्यायची ना आपल्याला.
मी नाही.
चला, तर भरपूर अशा वस्तू आहे. तर मार्केटमधून जाऊन आलो आणि काही डेकोरेटिव्हच्या वस्तू पण घ्यायच्या होत्या, तर सगळं मम्मीचे इथं आणून ठेवलं होतं. आता निघालोय घरी, तर चला भेटू घरी आता. भाजीपाला घेऊन आलेलो आहे. तर कोथिंबीरीच्या जुड्या किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 आले वाटतं. तर व्हेज राईससाठी ना अशा बारीक सारीक गोष्टी भाजीपाल्यामध्ये घ्यायचं होतं. तर हे ना कोंडूळ तोडले, काहीतरी तोडलेच वाटतं, कोंडुळे बरंच काही म्हणतात याला. तर हे अजून काय आहे याच्यामध्ये? तर सगळं काय आहे ना कॅरी बॅगमध्येच ना मी पॅकिंग करून आणलं, म्हणजे घरी आलं का सगळं मिक्स कर, निवडण्यात जास्त वेळ जातो. तर हिरवी हिरवी मिरची, फ्लॉवर, फ्लॉवरचे ना 5 गड्डे आलेले आहे छोटे छोटे मस्तपैकी. बटाटे 10 किलो, ते जोडे तरी 8 किलो आहे हे. याच्यात 2 किलो. याच्यात टॅमॅटो आहे, टॅमॅटोला खूप बाजार आहे, खूप महाग झाले आता परत. तर हे 3 किलो टॅमॅटो, हे 2 किलो ना दुसरीकडून घेतले बटाटे, ते 2 किलो. शिमला मिरची, लिंबू, आलं, आल्याला पण खूप भाव आहे. आणि गाजर, दही, अजून काय काय घेतलं आम्ही मार्केटमधून. आणि बर्थडे सेलिब्रेशनसाठी थोडाफार वस्तू, खूप सारा भाजीपाला झाला.
चेरी.
वांगे त्याच्यात.
एवढा सगळा भाजीपाला झाला आहे आणि आता बघू, आचार्य आता येणार आहे, कॉल करतो त्यांना. आम्ही जेवण करतो आता. 2 वाजत आले, इतके 3 वाजल, 4 वाजल, पटकन बर्थडेचा वेळ होईल. तर चला, अजून सईला मला आंघोळ घालायची आहे, कारण खूप थंडी होती सकाळी आणि तिला थोडी सर्दी झाली.
पडल.
तर तिला थोडीशी सर्दी झालेली आहे, म्हटलं तिला थोडं ऊन पडलं का मी आंघोळ घालते. तर आता मी जेवण करते, मग माझ्या सईला आंघोळ घालते. काय अशा.
सगळ्यांचा चहा वगैरे झाला आणि 3, 3:30, 4 वाजलेच होते. तर आचार्यही आलेले होते. तर स्वयंपाकाला लागण्यापूर्वी ना तर हे घट स्थापित केलं जातं. तर सुपारी आणि कलश मांडला जातो. तर त्याची मी ही पूजा केली. त्यानंतर स्वयंपाकाला कोणताही आपल्या कार्यक्रमाचा स्वयंपाक असला की पहिले आपल्या ना कलश मांडला जातो, मग स्वयंपाकाला सुरुवात होते. तर स्वयंपाकाला ही सुरुवात झालेली होती आणि अजून डेकोरेशनची ना तयारी चालूच होती. तर तुम्हाला मी मेनू सांगितलाच होता. तर मेनूमध्ये ना वाटाणा बटाट्याची भाजी. तर वाटाणे बटाट्याची भाजी कशा प्रकारे केली आहे आचार्यांनी, तर चला तर म्हटले तुमच्यासोबतही शेअर करू. तर एवढी मोठी भाजी कशी करायची, तर उभा कांदा चिरून आहे ना मस्त तेलामध्ये सगळं काही फ्राय केला. तर गुलाबी रंग येईपर्यंत त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, टॅमॅटो सगळं काही ना सगळं मिक्स करून तेलामध्ये सगळं काही फ्राय केलं. तर त्यानंतर थोडंसं आहे ना ते परतू दिलं आणि बघा तुम्ही ह्या रंग गुलाबी रंग येईपर्यंत त्यांनी परतलं आहे तेलामध्ये मस्तपैकी. त्यानंतर सगळं काही ना मिक्सरला पेस्ट केलं आणि आपल्याला आहे ना वाटाण्या बटाट्याच्या भाजीमध्ये ना खोबरंही लागणार होतं. तर त्यांनी शेगडीवर आहे ना खोबरं भाजण्यासाठी टाकलं आहे. तर आपण हे छोट्या छोट्या कापा करूनही भाजू शकतो. तर हे सगळं आहे ना आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे. त्यानंतर त्यांनी कढीपत्ताही टाकलेला होता त्या मिश्रणामध्ये आणि सगळं ना आईने सगळं काही पेस्ट करून देत होत्या. तर आपण कांदा लसूण म्हणजे कांदा टॅमॅटो वगैरे हे परतलं ना त्याची पेस्ट केली मिक्सरला आणि त्यानंतर पातेल्यामध्ये तेल टाकून ही पेस्ट परत त्यांना तेल सुटेपर्यंत मस्त परतू दिली. त्यानंतर आत्ता टाकलेले आणि ते हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट. तर हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकल्यानंतर ना हा टाकलेला आहे खोबऱ्याचा किस. तर मार्गावर किराणा दुकानामध्ये आपल्याला ना बारीक खोबऱ्याचा किस भेटतो, तर तोही त्यामध्ये ॲड केला आणि मस्त तेल सुटेपर्यंत हे मिश्रण परतू दिलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान रंग आला होता. आणि त्यानंतर आहे ना त्यामध्ये आपले मसाले, तर भरपूर असे मसाले देतात आचारी, तर भरपूर असे मसाले टाकले. तर आमचाच घरगुती लाल तिखट आणि काळा मसालाही त्यामध्ये ॲड केलेला होता आणि बाकीचे मसाले तुम्हालाही माहीत असेल, कांदा लसूण वगैरे. तर त्यानंतर आपल्याला जेवढी भाजी करायची आहे तर त्यानुसार पाणी टाकलं आणि वाटाणे बटाटे कापून ठेवलेले होते त्या मावशींनी, तर ते स्वच्छ धुणे ना तर पाणी टाकल्यानंतर थोडी उकळी येऊ दिली. तर त्यानंतर त्यामध्ये ते ॲड केलं आणि मीडियम गॅसवर आहे ना भाजी उकळू दिली आणि भाजी खूप छान झालेली होती. तर तुम्हीही करून बघा रेसिपी.
तर आता तयारी करताय तर ते व्हेज राईसची. तर तुम्ही ना, मी तुम्हाला काही रेसिपी पूर्ण डिटेलमध्ये सांगत नाही आहे, पण सगळी काही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि तुम्ही पण आहे ना मस्तपैकी व्हेज राईस करून बघा, वाटाणे बटाट्याची भाजी करून बघा. तर चला कशी करताय तर आचारी, तर चला बघा व्हिडिओमध्ये. तर व्हेज राईसही होत होता, भाजीही उकळत होती. आणि व्हेज राईस नंतर झाल्यानंतर आहे ना इथे ना एका साईडला बघा भाजी किती मस्त उकळते आणि इथे साखर टाकून पाणी तर जिलेबीसाठी पाक तयार करताय. तर मीडियम गॅसवर पाकही करण्याचं कसं काम चालू होतं. तर सगळे काही काही ना काही करत होते. तर म्हटले चला आपण ही छोटीशी रांगोळी काढून घेऊ, कारण घरातलं सगळे काही आवरलं होतं. आणि अजून इथे ना बड्डेचं स्टेजचं डेकोरेटिंगचं काम चालूच होतं. तर बड्डेचं स्टेज कसं केलं आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझी ही रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हेज राईस आणि वाटाण्या बटाट्याची भाजी तर तयारी झालेलीच होती, तर शिजत होते, तर पाकही करत होते. तर आचार्यांची तयारी चालू होती आणि इथे ना स्टेजचं डेकोरेटिंगचं, तर स्टेजच्या डेकोरेशनसाठी ना तर बलूनचं डेकोरेशनसाठी यांना ऑर्डर दिलेली होती. तर हे दादा आलेले होते तर तयार करण्यासाठी. आणि मागचं सगळं काही डेकोरेशन तर पडदे वगैरे सगळं काही ना सौरभ आणि मिस्टरांनीच लावलेले होते. तर आचार्याला स्वयंपाक दिला होता ना, त्यामुळे आम्हाला काही जास्त काम नव्हतं. तर घरात जे आमचं निवडायचं काम होतं ते सगळं काही आवरलं आणि घरातलं सगळं काही मग आवरलेलं होतं. आणि इकडे ना सगळं डेकोरेटिव्हचं काम चाललेलं होतं. तर खूप काही असतं, लाईट वगैरे, लाईटचे ॲडजस्टमेंट सगळं काही असतं, कारण आपण ना इकडं आम्ही ओट्यावर करत होतो. आणि ही ह्या साईडला आहे ना काही लाईटीची जास्त नव्हतं, त्यामुळे घरातून लाईट आणणं वगैरे, तर बारीक सारे खूप सारे कामं असतात. आणि यांचं आहे ना फुगे फुगवून घेतले नंतर त्यानंतर त्यांनी सगळे काही रिंगला लावत होते.
तर मग खूपच छान असं आमचं डेकोरेशन झालेलं होतं. आणि तुम्हाला पण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पूर्ण डेकोरेशनसाठी तुम्ही ना माझे व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर आमचं आवरलेलं होतं आणि डेकोरेशनचं काम चालू होतं. तर आम्ही सगळे काही ना बाहेर बसलो. तर तुम्हाला माझी काकी बघायची होती, तर ती ग्रीन साडीमध्ये दिसते ना, तर ती माझी काकी आहे. आणि आम्ही सगळे काही निवांत बसलो होतो, कारण सई पण मस्तपैकी अजून झोपलेली होती. आणि यांचं चाललं होतं लाईटिंग लावण्याचं काम. तर राहुल पण आलेला होता मदतीसाठी. आहे ना, आंघोळ घातल्यापासून मस्तपैकी झोपलेली होती आणि आत्ताच उठले. तर आता वाजले 6:30 वाजले का 5:30, 5:30 वाजले. आणि तिच्या बाबांनी आणलेला ड्रेस घातलाय, अजून आळसच देते ती. आणि याची मस्त दिसते, एकदम भारी फ्रॉक आहे का कसं आहे? हा, आता आम्ही बाहेर जातोय, चला. Thank you, thank you म्हणते सगळ्यांना.
पी दे ना मला, अशी पी दे. ए, अशी पी दे ना, पी दे ना, अशी पी दे ना.
दे फ्लाइंग किस दे.
दे ना.
नाही, आम्ही आता उठलोय.
असे फुगा नाही पाहिला का तू? फुगा, फुगा पाहिला का? एवढे फुगे आणले.
तर पाहुणे यायला ही सुरुवात झालेली होती आणि डेकोरेशन पण आहे ना आता पूर्ण होईलच, तर फक्त ना सेट करायचं बाकी होतं. तर चला मग आता इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते आणि तुम्हाला बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ आहे ना तर उद्या येईल. आणि माझा लुक, सईचा लुक तर तुम्हाला आत्ता दिसतोय, पण तुम्हाला सगळं काही डिटेलमध्ये ना उद्या नक्की सगळा व्हिडिओ डिटेलमध्ये येईल, तर तुम्ही उद्याचा व्हिडिओ पण बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.